नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकळे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे पनीर मसाला. माझ्या फॉलोअरची रिक्वेस्ट आली होती मला, पनीर मसाल्याची रेसिपी बनवून दाखवा, म्हणून आज मी पनीर मसाल्याची रेसिपी बनवत आहे. खूप छान रेसिपी आहे, साधी सिंपल आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला मग सुरुवात करूया. चला तर मग मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतले. मी कोथिंबीरच्या काड्या घेतलेत, कोथिंबीर घेतली, आपलं पनीर घेतलंय, हळद, धना पावडर, जिरा powder, paneer masala, red chilli powder, हा घाटी मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि वाटणासाठी काय काय घेतले ते मी तुम्हाला सांगते. 2 टमॅटो चिरून घेतलेत, 2 कांदे, काजू, लवंग, दालचिनी, लसूण आणि अद्रक. चला तर आपल्याला अगोदर हे भाजून घ्यायचं आहे. चला तर आपण भाजून घेऊया मसाला. तर बघा, मी याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकते. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण हा मसाला सगळाच टाकून घेऊया आणि छान भाजून घेऊया. तर बघा, आपला जो कांदा टोमॅटो एकदम मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड करून मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. तर बघा, हे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण जे आहे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत ना, ती आपण ह्याच्यामध्ये वाटून घ्यायची आहेत. हे बघा, छान वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. ज्या कढईत आपण मसाला भाजून घेतलेला आहे ना, त्याच कढईमध्ये आपण पनीर बनवूया. आणि मी आणखीन 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. मी साजूक तूप 1 चम्मच टाकत आहे. साजूक तूप 1 चम्मच टाकलेला आहे, ह्या छोटा चम्मच. तर साजूक तूप टाकलं ना तर आपल्या हेल्थसाठी पण चांगलं आहे ना, म्हणून आपण थोडासा साजूक तूप टाकायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण थोडेसे याच्यामध्ये जिरे टाकूया. आता जिरं फुललं की लगेच आपण हा मसाला टाकूया त्याच्यामध्ये वाटून घेतलेला. आता हे छान हलवून घेऊया. हा हा, काय छान वास आला ना,
खूपच मस्त वास येतोय.
साजूक तूप टाकल्यामुळे ना खूप छान वास आला. जर तुम्हाला बटर टाकायचं असेल तर तुम्ही बटर पण टाकू शकता, पण आम्हाला तूप आवडतं.
हो,
आता मसाला आपण छान भाजून घेऊया तेल सुटूस तोपर्यंत. तर बघा, मसाला आपला छान भाजलेला आहे, तेल पण सुटायला लागले. आता आपण हे मसाले त्याच्यात टाकूया सगळेच.
वाव, सगळे एकसाथ.
सगळे एकसाथच. चला आता हे छान हलवून घेऊया. मसाले पण आपण थोडेसे भाजून घेऊया ह्या मसाल्यामध्ये छान.
वाह, इतकं मस्त आहे ना, ओ my God.
आणि आमची रेसिपी आहे ना एकदम सिम्पल आहे आणि जास्त काही कॉम्प्लेक्स नाही आहे. युट्यूबवरती तुम्हाला भेटतील अशा भरपूर रेसिपीज, एकदम असं ना एकदम हार्ड असतात, म्हणजे खूप आहे ना अशा रेसिपीज भेटतील तुम्हाला, डिफिकल्ट असतात, त्यामध्ये भरपूर काय काय टाकतात ती लोक. पण आमची रेसिपी एकदम सोपी आहे, सगळं जे साहित्य आहे ते घरातच भेटेल, फक्त पनीर आणावं लागेल तुम्हाला. तर नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगत जावा. बघा किती मस्त तेल सुटले त्याला.
आता बघा, मसाला पण इथे आपला छान भाजून झालेला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया.
हो, आणि पनीर कधी टाकायचं?
पनीर नंतर टाकूया, कारण की लवकर जर पनीर टाकलं ना, पनीर असं हा रबडी होतं.
ओके, रबडी होतं.
आणि पनीर आपण भाजून घ्यायचं नाही, कारण की जर आपण अगोदरच पनीर भाजून घेतलं तर खूप असं कडक होतं ना पनीर.
हा
आपल्याला कसं पनीर सॉफ्ट पाहिजे.
हा, हो, सॉफ्ट सॉफ्ट एकदम मस्त.
तर आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया थोडंसं.
वा,
हा हा हा, काय वास आला, आता छान ही करूया.
एकदम भारी.
आता जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे ना तेवढं तुम्ही पाणी टाका त्याच्यामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये मटर टाकलं तर काय होतं ते पनीर मटर होऊन जाईल
हा, पनीर मटर होऊन जाईल. तर आता आपण पनीर थोडंसं कापून घेऊया आणि तुम्हाला जेवढे पीस ठेवायचे आहेत ना तुम्ही ठेवू शकता तुमच्या मर्जीने.
तुमच्या मर्जीने. आणि आमचं आहे 100 ग्राम पनीर
हा, 100 ग्रॅम घेतलंय मी, कारण की जास्त माणसं नाहीत ना खाणारे आमच्याकडं, आम्ही तिघीच आहे, त्याच्यामुळं मी कमीच घेतले.
घरात. हो, थोडीच आहेत. हो,
तुमच्याकडे किती माणसं असतील त्याच्यावरती तुम्ही घेऊ शकता. चला, आपलं पनीर झालेलं आहे चॉप करून, आता आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
कापून, हो, थांब, स्लो करा.
चला आता आपण याच्यामध्ये पनीर टाकूया.
हे बघा पनीर टाकलेलं आहे आपण, आता मस्त हलवून घेऊया.
पनीर टाकल्यानंतर आपण आता छान शिजवून घेऊया पनीर त्याच्यामध्ये.
हो,
आता आपण त्याच्यावरती कस्तुरी मेथी टाकूया, कसुरी मेथी टाकूया. जरा चुरडून घेऊया हातावर आणि टाकूया. चला आता आपण हे छान हलवून घेऊया. आणि पनीर पण बघा आपलं किती मस्त सॉफ्ट आहे झालं या.
शिजलंय.
शिजलं का नाही पनीर पण, म्हणून आपण तळून नाही घ्यायचं कधीच पनीर.
हो, किती छान दिसतंय,
पनीर दिसतंय ना त्याच्यामध्ये, वाव.
एक नंबर, एक नंबर बनवून झालेला आहे आपला पनीर मसाला आणि चपाती. <laughs>
तर पनीर मसाला बनवून तयार आहे. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मेन सबस्क्राईब करा. आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा <laughs> रेसिपी आवडली की नाही ती, कारण की तुम्ही जर कमेंट केली तरच मला समजेल ना तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही.
आणि हो,
आणि असा सपोर्ट करा, थोडासा आणखीन थोडा सपोर्ट करा, कारण की हो, कारण की ना 4 वर्ष झालं मी चॅनल खोललेलं आहे, तर जास्तीत जास्त 1 लाख तर व्ह्यू यायला पाहिजे.
खूप रोज आहे आम्ही आता. करा सपोर्ट. म्हणजे तुम्ही सपोर्ट करा एवढंच आहे.
हा, इतकी मेहनत करतोय तर थोडाफार तुमची बी सपोर्टची गरज आहे मला.
आणि हो चालेल, तर असंच भेटत राहूया आपण नेक्स्ट रेसिपी मध्ये. तोपर्यंत बाय. आणि बघा किती टेम्पटिंग दिसतंय, एक नंबर.
एक नंबर.
बाय.